तसे ट्रायपॉड माझे दोन तीन झालेत. म्हणजे पूर्वी एक मित्राने दिला होता, तो असा स्टँडचा होता, गिफ्ट दिला होता, पण त्यामध्ये रील वगैरे बनवू शकत होतो, बाकी व्हिडिओ वगैरे करू शकत नव्हतो. दुसरी गोष्ट म्हणजे असाच सेम मी घेतला होता एक दीड वर्ष दीड दोन वर्षापूर्वी घेतला होता. त्यामध्ये इकडे तिकडं जायला वगैरे पण तो एवढा हे नव्हता, म्हणजे नॉर्मली कुठे पण घेऊन जाऊ शकतो वगैरे. जे हातातनं वापरणार ते स्टिकमधून, सो सेल्फी स्टिक म्हणून पण वापरतात भरपूर जण. तर तिसरी गोष्ट म्हणजे जसा माझा गिम्बल आहे, मावस भावाने मला गिफ्ट दिलेला आहे हा गिम्बल. तर तो जरा महाग आहे, म्हणजे जवळपास सहा आठ आठ साडेआठ हजारचा आहे तो. आणि तो मी कसा रिस्की ठिकाणी वगैरे घेऊन जात नाही, कुठं कार्यक्रम वगैरे असलं गावात पण मी जास्त यूज नाही केला तो. कार्यक्रम वगैरे असेल किंवा लग्नाचं कुठलं ब्लॉग असेल तर यूज करतो, नाहीतर अन्यथा करत नाही. बाकी माझा हा ट्रायपॉड होता, हा मी आता का मागवला आहे, कारण आता सीझन जो पुढचा आहे तो खेकड्याचा आहे आणि खेकड्याला जायचं म्हणजे जरा रिस्की काम असतं, सगळं वडातनं वगैरे पडला बिडला तर कुठेतरी डोक्याला ताप, म्हणून मी हा मागवला आहे. ऑनलाईन मागवला होता, त्यामध्ये पर्ची पण आहे, चायनामध्ये लिहिलेली आहे, ते काय समजत नाही. हा मी मागवला आहे, एकदम म्हणजे कसं आपल्या म्हणजे बजेटमध्ये नॉर्मल त्याला चालतो आहे. हे पण आहे, केबल पण आहे ह्याच्यामध्ये चार्जिंगची चार्जिंगची केबल ह्याच्यासाठी आहे. इथे लाईट आहे समोर, तर समोरून काय बोलायचं असेल, लाईट जर कमी असेल तर नाईटला ते बरं आहे, ते चांगलं घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एवढा खोलतोय हा, आणि इथे तुम्ही पिन वगैरे जाम करायचा आहे, स्लो करायचा आहे, ते सगळं आहे. यामध्ये मोबाईल अडकवायचं सिस्टम आहे. आणि मेन म्हणजे हा रिमोट दिलेला आहे छोटा, तुम्हाला जर असा मोबाईल ठेव हे ठेवून कुठेतरी खाली स्टँड आहे ठेवून डायरेक्ट फोटो काढायचा असेल किंवा काहीतरी व्हिडिओ स्टार्ट करायचा असेल तर हा आहे. तर ब्लूटूथ कनेक्ट करावा लागतो आणि बटन दाबलं की कनेक्ट होतो. आणि दुस हे कसं आहे, कुठं पण खिशातनं घालून नेता येतं. तर काय झालं, गेल्या वेळी खेकड्याला जाता वेळी स्टार्टलाच माझा एक हा हा व्हिडिओ आहे, तो जवळपास चांगले व्ह्यूज गेले, सत्तर पंच्याहत्तर हजार व्ह्यूज गेले असतील. तर तिथे जातानाच मी जेव्हा हा खेचायला लागलो असा, तेव्हा इथून तो दोन कुडकं झाला आणि पूर्ण व्हिडिओ मी हाताने शूट केला होता. हे एका हातात करंगळीत अशी बॅटरी पकडून आणि एका हातात मोबाईल पकडून, हे भीती होती की कुठेतरी निसटून पाय घसरून वगैरे पडलो तर मोबाईल पण गायब आणि ट्रायपॉड पण गायब, आपलं बॅटरी पण हे होईल. त्यामुळे म्हटलो चला आता एक साधा नॉर्मलमध्ये मागूया. तर याची जास्त अडीचशे रुपये किंमत आहे, जास्त नाही, नॉर्मल वगैरे मागू शकतो, म्हणजे व्हिडिओ वगैरे करतात त्यांना बरं आहे हा, कारण मी हा वापरलेला आहे त्यामुळे मला हा चांगला वाटला. म्हणून आता परत म्हटलं पावसाळ्याचे दिवस आलेत, खेकड्याचे ब्लॉग नक्की होणार आणि त्यामुळं हा मागूया. जर खेकड्याचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जास्त काय बोलत नाही, एवढंच बोलायचं होतं की नॉर्मल वगैरे ज्यांना जास्त घ्यायला म्हणजे सिंगल कुकिंग वगैरे करतात, एका हातात मोबाईल पकडून आणि एका हातात नाही जमत, मग त्यामुळे ह्याला लावून वगैरे हे असं पण फिरतं. त्याला उभा पण फोन बसतो, आडवा पण फोन बसतो. आणि तुम्ही असं ट्रायपॉड लावून वगैरे कुठेतरी असं डायरेक्ट करू शकता शूट वगैरे. एकटे जर असले तर सोबत कोण असेल तर चांगलंच आहे, मोबाईल धरून करू शकतोय. पण एकटा असलं की कसं ह्याचा ट्रायपॉडचा मेन महत्त्व समजते, म्हणजे ह्याची गरज भासते भरपूर ट्रायपॉडची. तर बस एवढाच व्हिडिओ बनवत होता. धन्यवाद.